इकडून एवढं गावतात नाही पण इकडून इकडून पण शंभर टक्के इकडून पडला असतो बरं तुडू. आणि कसलं काय उरले आहे, कसं माल झाले आत्ताच. पवन ये, आम्ही निघालो बाहेर. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललोय chimborya पकडण्यासाठी आणि आहे हा आमच्या गावातला आहे
ना ना नल कवा लायता साध्या कुठे
नशीब आता जातो.
आणि हा माझा भाऊ एक आहे. तर बघू किती भेटतात ते दाखवतो तुम्हाला. चला सी भेटू आता पुढं. मित्रांनो बघा आमची पहिली चिंबोरी.
हम्म, ठीक.
ठीक
मित्रांनो, हे बघा मासे कसे आहेत हे.
धरली दाखव आता. बाईकला पण भेटतील ना. चला मग बेकार कसं नाही रे तुडू. अरे अरे
तुला काय
अरे
नाही काय
मित्रांनो, बेकार गचड नाही.
या पार पकडले.
कशी आहे ना या
उद्या या बारीक द्या कडी तू नाही काय त्याच्यावर काल बी होता एवढा तो
तर येत नाही.
बॅटरी तर याची
दे धरले तू
हे एकटाच आहे पाय पापुडी मोठ मोठा चिंबोर झुम द्या तेव्हा नाही सोडून दे मग तुला सोडून दे.
इकडे दाखव बघू. तर उडल्याच भेटेल ना रे त्या. पवन
चल दे मग हे आधी धरायचे काय पळणार नाही.
इकडे दाखव ना एक ती. हम्म जरा दोन चल आता तुझे तो पवनला बोलाव का?
हा चल आलू
पवन आम्ही गचडीतून घुसलो. अरे काटाच बा दुडू.
दर्या पो
पाणी होता काय?
साधारण होता.
दोस्तांनो ही बघा ही दर दे पाहून
हां पाणी होता ते.
कोणी सांग ठेवले.
हम्म.
हाय चल जा, चल भेटली, ठेव आता. अरे होते
नाही आले. दगड लोटायची.
एवढं गोता जायचात का पवन? दरेड भेटली एक चाची साईज. दुरता इकडं आलू गवतात पण भेटला एक.
वरता अजून भेटते.
मित्रांनो ही एक बघा भेटली, दाखव थोडं साईज.
ते नाही एक शिंगडं.
काय चिंता आई मोकार ना मोकार घसरत नाही दुडू इकडून चढायचा बरं तर तुम्हाला पवनी खडकातून आहे उतराय कुठून आयो एवढे आलं मग काहीच नाही टाकलं. सुसाट आहे या सुसाट आहे चिंबोऱ्यासारखा साधा.
साठ आहे.
कोणती ही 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 तर पाठी होती दगडाची
पुढं हां धरी धरी याला.
झोमली. थांबता थांबता झोमले ते जे मित्रांनो झोमले तरी सोडली नाही आणि भेटलेच तरी आता कसं झालं ना, बेकार झोमले ना रे. सोडील का?
हम्म.
अरे इकडे झोमत रे.
जमून दे मोड त्या.
दोस्तांनो हे बघा ही एक पकडली मी. चल जीन चल एकच आहे.
देते. इकडे ये बाजचा चिंगडा आहे त्या जमलेला आहे.
मित्रांनो हे बघा हातात ठेवल्यात आम्ही हे अशा आणि या चावल्यात या आतमध्ये. हे बघा कशी चावले ही आणि आतल्या पण चावल्यात. ही
हा हा थांब पळ पळ.
ह्याची. ही बघा मित्रांनो, एक शेतामध्ये भेटले. हम्म, दिसायला हा तर मस्त डाशात पवन येत आहे ना बाबा रे दुडवा आपलं. हम्म, दाखव.
खडका पाहिजे चला.
हा
पाठवला मांडला बाबा एका पान कर.
बाबा, या कसा आहे दिसात. इकडं आखे काठोड मांडलं तर. हे बघा, आ उतरन ना. अरे देख, इकडून एवढं गवत नाही पण इकडून इकडून पण शंभर टक्के इकडून पडला असतो बरं दुडू. आणि कसलं काय उरले आहे, कसं झाले आत्ताच. पवन ये, आम्ही निघालो बाहेर. येऊ.
पवन पवनचा रात्री वळली नाही. तू बंधारा या दे.
मोठे आहे का
काटोळ मांडला दवा. गेला इकडं पूजा.
दावडीला सळ्यात. मित्रांनो, हा बघा, हे तर ट्रॅप लावून ठेवलाय, याच्यात पण शिरला असेल, म्हणजे जाऊ दे आता. चला जातो दुसरीकडे. चला मित्रांनो, इथे काही इथं पकडील मेली नाही आहे आता दुडू
गेली म्हणजे काय
नाही आता.
त्याला सुरुवातीला ये आता.
हम्म ते सुरुवाती पकडायचं ना मित्रांनो. एक बघा भेटले आम्हाला आता.
पवन पोलीस काय वाटत चढवत असते.
आपल्याला
मित्रांनो, मी फिरतो इकडं आणि ते माझे भाऊ आणि तो गावातला मुलगा आहे तो त्या साईडला फिरतात. चला बघू आपल्याला भेटते का एखादी, भेटते तर दाखवतो लगेच. तेव्हा चंद्र कधी होतो
पवन
आलं कॅमेरा तर चांगला असता.
म्हणजे आली की पण आता जात आले.
चला
कुठं जाता?
चला त्या रोड ना जाऊ.
को
अरे
ही बघा मित्रांनो, एक भेटले.
कोण दिसत नाही रे बुगाव आता. हा दिसत दिसत टाक ठेव त्याच्यात. आईची गावात रे धुळे बेकार जाळ्या डायरेक्ट. ह्या बघ एकटे काढून मांडलं ना या उडी याच्यात तरी. अयो चल लवकर.
ते तयारच.
आहे तरी टाका बघू.
काठवाळ नाही मांडलं असतं, शिरले असते.
हा खरी दिसत दिसत.
अरे भेटले असते.
मित्रांनो हे बघा एवढे गचडे खडी खडी इथं छातीवरची ढलाना येता. अयो अयो अरे काय बेकार लागलाय. अरे चिल्ला अरे दुडू गुतलो मा सांगताय नाही तुम्ही.
हं.
पवन बेकार चिल्ला गुतलो तू. हम्म थांब क्लिअर नाही होत. मित्रांनो आता वाजलेत बारा वाजलेत आणि आता आम्ही निघतो घरी. हे बघा याच्यामध्ये आहेत ते दाखवतो, दाखव पण तरी. आणि घरी गेलो आणि घरी गेला तुम्हाला अजून दाखवेन. हे बघा आणि टिपला नाही पडत्या घरी गेला मित्रांनो दाखवतो. हे बघा कशी अशी घर अडचण आहे अशी, एवढ्या याच्यातून आणायला लागतात chimborya. चला मित्रांनो आता भेटूया घरी. नाही आता ते होत होत ना ए आवडू शकत
आता एक नाही आलं काय त्याला सोडायचं.
मित्रांनो हे बघा एवढ्या भेटल्या आम्हाला, पण मस्त मोठं मोठा ना.
हम्म. मामा पवन चार.